मला थोडक्यात माहिती सांगा त्या मुलाची. तो कुठल्या समाजाचा आहे मुलगा?
मराठा गवळी.
गवळी समाज, हां. म्हणजे तो चिपळूणला वगैरे आहेत ना ते समाज जास्त त्या साईडला आहेत.
हो हो.
हां हां. रत्नागिरी वगैरे.
पण ते लिंगायत वेगळे आहेत आणि लिंगायतमध्ये पण गवळी आहे.
हं.
हे मराठा गवळी आहेत.
बरं बरं, ठीक आहे. 1900 कितीमधला आहे तो?
1991, 27 ऑगस्ट.
हां, 27 ऑगस्ट 91मधला आहे. शिक्षण काय झालं आहे?
हां हां. 10वी फेल आहे.
10वी फेल. आणि काय काम करतो आहे?
तो तिथे फॅक्टरीत काम करतो कोका कोलाच्या. 17,000 रुपये त्याला पगार आहे.
बरं. आणि
आता तिथे काय काम करतो मला माहिती नाही. हां
बरं बरं, ठीक आहे ठीक आहे. तुम्ही कोण बोलत आहे?
हां हां हां. त्याची आई माझ्याकडे काम करते ठाण्याला.
बरं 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 बरं, ठीक आहे ठीक आहे ठीक आहे. चालेल.
गेले 20 वर्ष काम करते ती.
होय ना, हां, बरं वाटलं. ठीक आहे ठीक आहे, चालेल. आणि आता घरी कोण कोण असतं त्याच्या?
घरी त्याचे वडील आणि तो.
हं.
घर एकुलता एक आहे तो.
हां
आणि घर आईने बांधून ठेवलेलं आहे आणि शेतजमीन आहे थोडीफार.
हां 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 हां. म्हणजे ते घर कुठे आहे आता?
ते घर सातवीण गाव खेडच्या इथे.
खेडमध्ये आहे. हां.
खेड.
आणि आणि हा मुलगा आता आता जो बरोबर बरोबर.
हा. खेडला म्हणजे आतमध्ये. हा.
आता हा मुलगा जो काम करतो आहे तो खेडमध्येच करतो आहे का?
हो, तिथेच जवळ आहे ती.
हो हो, बरं बरं बरं.
लावेर फाटा म्हणून येतो ना, तिथे आहे.
हां, तिकडे काम करतो आहे, बरं. चालेल चालेल चालेल. आणि ठीक आहे, चालेल. त्याचं लग्न पहिलं झालं होतं का?
नाही नाही, त्याचं लग्न झालेलंच नाही आहे.
नाही. हां हां, ठीक आहे, चालेल.
हां.
तुम्ही तुमच्या जो आई काम करते, म्हणजे आई तिकडे फक्त सणाला जाते.
हा, सणाला जाते. आता गणपतीला 10 दिवस जाईल, पालखी येते तेव्हा 10 दिवस जाईल.
हां हां हां. आणि नाहीतर ते दोघंजणच असतात, वडील आणि
नाहीतर ते दोघंच जण असतात, वडील आणि मुलगा.
हां, आणि तो मुलगा. ओके.
हां
घर वगैरे कसं आहे त्याचं?
हां. काय?
हां, घर कसं आहे म्हणजे?
घर कौलारू घर आहे, पण हल्लीच तिने बांधले, 5 वर्षापूर्वी बांधलं असेल.
हां. 5 वर्षापूर्वी बांधले. हां हां हां.
मजबूत आहे हा. म्हणजे एक बेडरूम, हॉल, पडवी, संडास बाथरूम, किचन असं सगळं बांधलेलं आहे.
हो. हं. हो. बरं बरं बरं, ठीक आहे ठीक आहे. चालेल, ठीक आहे. आणि मग त्याला मुलगी कशी पाहिजे?
मुलगी कमी शिकलेली असेल चालेल, चौथी ते 10वी फेल चालेल.
हं.
घरकामाची तिला आवड असली तर उत्तमच, म्हणजे असावी.
हं, हं.
आणि वडील काय त्याच्याच बरोबर राहणार आहेत ना.
हं, हं, हं.
कारण ही ही इथे काम करते म्हणजे पैसे मिळवते, म्हणजे आम्ही तिला पगार देतो दर महिन्याला.
हो, बरोबर बरं.
हां हां हां.
बरोबर. म्हणजे ती ती हां, ती मुलगी तिकडे खेडला राहणार.
तर ती आहे इथे.
हां, खेडला राहणार.
हो, बरोबर.
तर त्यांच्या घरी. हां.
हो हो हो.
आणि ती म्हणजे कुठची मराठा गवळी, कुणबी, मराठा, शिंपी, सुतार कुठचे म्हणजे अशा जातीतली चालेल.
चालेल, बरं. ठीक आहे, चालेल. आणि समजा सेकंड मॅरेज असेल तर? नाही चालणार?
तर बघू मग आम्ही, म्हणजे त्याचं सेकंड मॅरेज नाही आहे, त्याचं फर्स्ट मॅरेजच आहे.
ठीक आहे. त्याचं फर्स्ट आहे, हो.
हां, पण असेल एखादी तर सांगा, पण इश्यू वगैरे नको तिचा.
ठीक आहे.
म्हणजे तिला काय मुलं वगैरे नको.
खरं आहे, खरं आहे, कळलं.
एखाद वर्ष झालं, घटस्फोट झाला वगैरे असं काही असेल तर.
बरं बरं, ठीक आहे, ठीक आहे. ठीक आहे, अजून काय सांगायचं आहे?
आणि तो 5 फूट 8 ते 8 इंच तरी आहे नक्कीच. त्याचा बांधा सडसडीत आहे.
हां हां हां.
आणि हां, आणि मुलगा मेहनती आहे.
बरं बरं बरं. हो, ठीक आहे, चालेल. चालेल, ठीक आहे.
हां.
मी हे करतो,
मग आता तुम्ही केव्हा ते हे करणार?
मी हे अपलोड करतो आहे आणि मी ताई, मी स्वतः सुचवत नसतो.
हां.
मी लग्न जुळवायचं काम करत नाही.
हां.
मी हे फक्त अपलोड करतो यूट्यूबला, कारण बरेच लोकं बघत असतात आणि खूप लोकं बघतात.
<coughs> हां, हां. बरोबर. हां, हां.
जास्तीत जास्त बघतील एवढं मी खात्री देऊ शकतो.
हां. हां. आणि माझा नंबर द्या, म्हणजे मग काय मी तिला लगेच देऊ शकेन.
हां, हो.
हां.
हाच नंबर ना, 98209?
108 शेवटी.
हां हां, 108 शेवटी, बरोबर बरोबर.
हां, हां.
ठीक आहे, चालेल चालेल. हा नंबर दिलेला आहे, काय टेन्शन नाही. इथे तुम्हाला, हां, तुम्हाला बघून कॉल येतील.
हो, हो.
हां, तुमचा जो बायोडाटा आता जो दिला आहे ना, तो बघून कॉल येतील तुम्हाला.
हो, हो. हां, हां.
मात्र जे जे कॉल येतील त्यांची खात्री मात्र करा, कारण ते मला माहिती नसतं कोण कॉल करतो ते असं.
बरं. बरोबर.
आणि मी जबाबदारी घेत नाही, कारण कसं मला तितका वेळ पण नाही आहे आणि मी ते नाही काम करणार ते, कारण कसं उगाच कुठे फसलं कोण काय झालं.
बरोबर आहे. बरोबर, बरोबर. नाही अहो, काय सांगता येत नाही कोण काय असेल, आपलं नशीब.
हां हां, ते मला तुम्ही लाखभर रुपये दिला तरी मी नाही करत. मी मुद्दाम लोकांना सांगतो.
नाही, नाही, नाही. त्या भानगडीतच पडू नये.
हां हां, मग मला कोण कोण सांगतात तुम्ही काम करा, तर मुद्दाम त्यांना सांगतो, मग 1.5 लाख दे म्हणून सांगतो, मुद्दाम सांगतो. हां, मला नाही काम करायचं ते, कारण कसं कुठे फसल्यानंतर उगाच मी अडकणार त्याच्यामध्ये आणि माझं नाव खराब होणार, ते मला नको आहे.
हां, हां, हां. हां, हां. हां, हां. बरोबर. बरोबर. आता मला माझ्या फोनवरती फोन येतील का त्याच्यासाठी?
हां, येतील पण पटापट नाही येणार ताई. हे नाही तर घाई करू नका, पटपट येणार नाही आहे, पण येणार.
नाही, नाही.
हां, येणार शुअरली. कारण कसं तो जे जसं जसं पुढे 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 व्हिडिओ जात राहणार तसं तसं त्याला कॉल येणार, कॉल येत राहणार.
बरं. बरं.
फक्त विषय कसं आहे, अजून अजून नुकता कुठे आता का आता आपण व्हिडिओ बनवतो आहे ना आता, <clears throat> तर त्याच्यामुळे हळूहळू कॉल येऊ लागतील आणि तुम्हाला व्ह्यू पण दिसतील, किती लोकं बघितलं काय हे, म्हणजे ते सगळं समजत राहील तुम्हाला.
<coughs> हां, हां. हां. बरं.
व्हिडिओच्या खालती व्ह्यू असतात ना, ते दिसत राहतील तुम्हाला.
बरं, बरं. हो, हो. हो, हो.
म्हणजे तो पुढे पुढे जात राहणार व्हिडिओ.
ठीक आहे.
आणि जर तुम्हाला तुम्हाला जर वाटलं किंवा व्हिडिओ बघायचा तर मग ती लिंक तुम्हाला दिलेली असणार ना, त्याच्यावरती बोट लावून निळ्या निळ्या लाईनवर बोट लावा आणि ते.
बरं, बरं. बरं. तुमचं आडनाव काय हो? मी विसरले.
मी अमोल गावडे.
अमोल गावडे, बरोबर बरोबर.
हो. हां.
तुमच्या ह्याच्यावरती आहेच ते दिलेलं.
हो, माझा नंबर पण आहे आणि माझा जो फोटो दिसतो तो माझा आहे.
हो हो.
प्रत्येक व्हिडिओवर मी माझा फोटो ठेवला आहे, कारण कुठे म्हणजे कुठे फ्रॉड होऊ नयेत म्हणून.
हो हो, बरोबर.
माझं नाव आज बऱ्यापैकी वापरलं जातं आहे.
बरोबर.
माझं जे म्हणजे एक संस्था म्हणून रजिस्टर आहे माझी, ती लोककल्याण या नावाने आहे.
हां. हां.
तर लोककल्याण हे नाव वापरलं जातं आहे लोककल्याण आश्रम म्हणून.
हां.
तर लोककल्याणचा कुठलाही आश्रम नाही आहे, हे लक्षात घ्या.
अच्छा.
दुसरी गोष्ट, माझी जी वेबसाईट आहे ती वधूरवार्ता ह्या नावाने आहे, पण वधूरवार्ता हे नावसुद्धा वापरलं जातं आहे, बघितलं मी असं, तर ते ते पण चुकीचं आहे.
हां.
माझा फोटो जिथे असेल तिथेच विश्वास ठेवा, बाकी कुठे ठेवू नका, एवढंच सांगतो, बाकी काय नाही.
बरं बरं.
हां, आणि मी कुठलाही व्हिडिओ खोटा टाकत नाही, एकसुद्धा व्हिडिओ माझा खोटा नाही, जे आहे ते खरं खरं टाकतो आहे.
बरं.
आणि मला त्याच्यात इंटरेस्ट पण आहे खोट्यामध्ये, कारण कसं मला जे काय मिळतं आहे ते त्याच्यात खुश आहे मी, बऱ्यापैकी मला मिळतं आहे, काही इश्यू नाही मला, आणि तेवढं पुरेसं आहे मला.
हां. बरोबर.
त्याच्यामुळे मग मी समाधानी आहे, मला काय अजून काही गरज नाही आहे त्याची असं.
बरोबर.
तर ठीक आहे.
खरं आहे.
आणि मात्र काळजी घ्या, समोरून जे कॉल येतील त्यांची काळजी घ्या, चौकशी करा, त्यांच्या घरापर्यंत जा, नक्की खरोखर त्यांचं घर आहे का रस्त्यावरची मुलगी आहे ते पण बघा.
हां हां.
रस्त्यावरची मुलगी कोणी सांगितलं तर ते तसलं करू नका, म्हणजे अधांतरी अनाथ आश्रम म्हणून सांगितलं तर.
बरोबर. नाही नाही, अजिबात नाही.
हां
त्याने ॲड्रेस दिला तर त्याची पुरेपूर चौकशी करूच.
हां हां, अनाथ आश्रम सांगितलं तर भानगडीत पडू नका. अनाथ आश्रम म्हणून सांगायला म्हणजे लुटायला बरे पडतं ते.
नाही नाही.
आणि कुठेतरी थातूर मातूर लग्न लावण्याचा प्रयत्न करतील तर तसलं काही करू नका.
हो हो.
जे काही लग्न करायचं ते लिगली करा.
हो हो, माहिती आहे हो.
हां, लिगली करा आणि पेपर पण लिगली भेटेल तुम्हाला, जेणेकरून आणि म्हणजे पैशाचा कुठलाही व्यवहार करू नका कुठे.
नाही नाही.
हां हां, तेवढी काळजी घ्या, नाही तर हां, नाही तर माझं नाव खराब होणार, बाकी काही नाही.
नाही, एकदम सावधगिरीने आम्ही बघू सगळं. नाही नाही, सावधगिरी बाळगूनच आम्ही पुढे जाऊ.
हां, मी बरेच व्हिडिओ टाकलेत असे की लोकांना म्हणजे कसं कसं चुना लावला जातो किंवा काय, खूप काही गोष्टी आहेत, तर त्याच्यामध्ये मी टाकत असतो मध्ये मध्ये, कारण बऱ्याच लोकांना बघता येत नाही ना, म्हणून मी पुढे पुढे पुन्हा पुन्हा टाकत असतो मी काय काय असं.
हो हो. हां हां. हां हां हां.
तर ठीक आहे, चालेल.
ठीक आहे ठीक आहे.
मित्रांनो, या मुलासाठी जरा शेअर करा.
हां.
हा मुलगा आपल्या मित्रासारखा आहे, भाऊसारखा आहे. जास्तीत जास्त शेअर करण्याचा प्रयत्न करा. कृपया खेडमध्ये पण करा आणि त्याच्या आजूबाजूची जी गावं आहेत तिथे पण शेअर करा. मी टॅग तर लावतोच आहे, पण त्याशिवाय तुम्हीसुद्धा शेअर करा, कारण मी एकटा संघर्ष करू शकत नाही. तर सगळ्यांनी मिळून या मुलाचं आपण भलं करूया आणि आपल्याला पण आनंद मिळेल, चतुर्थीचे आशीर्वाद मिळतील आपल्याला या मुलाकडून किंवा तिच्या आईकडून. तर आपण जसं ते लोकं प्रयत्न करतात तसं आपण एक छोटंसं शेअर पण आपलं खूप काही करू शकतो, म्हणून शेअर करण्याचा प्रयत्न करा. नाहीतर बरेच आपण चुकीचे व्हिडिओ शेअर करतो, त्यात समाधान मानतो, बरं वाटतं आपल्याला, आपण खूप हे केलं, तर तसं काही नाही आहे. हे पण शेअर करा, याच्यात पण आनंद भेटणार तुम्हाला.
आणि मग मी तर एवढं खुश आहे की मी एवढी लग्न जुळवतो आहे, एवढं लोकं मला आज कमेंट करतात, एवढं बरं वाटतं मला की आज मी महाराष्ट्र मला ओळखतं आहे, खूप बरं वाटतं. भले तुम्हाला कोण ओळखणार नाही, तुम्ही शेअर करताय तुम्हाला ओळखणार नाही, पण तुम्हाला निदान तुम्ही माझ्या कार्याचा हिस्सा बनू शकता, एक छोटासा हिस्सा का असेना बनू शकता, म्हणून शेअर करा प्लीज. धन्यवाद.